वर्क फ्रॉम होम नावाखाली ऑनलाइन यूट्यूब व्हिडिओ लाइक टास्क ऑनलाइन हॉटेल किंवा मूवी रेटिंग मध्य गुंतवणूक करण्यास सांगून केलेल्या फसवणुकीत रक्कम सात लाख नव्वद हजार रुपये पैकी सात लाख रुपये तक्रारदार यांना परत करण्यात काशीमिरा पोलीस ठाण्यास यश मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील काशीमिरा पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या श्रीमती जिग्ना मेहता वय सत्तेचाळीस वर्ष वर्क फ्रॉम होम नावाखाली ऑनलाइन युट्यूब लाईक लाइक ऑनलाइन केल्यास अधिक नफा मिळविण्याचे आमिष दाखवून फिर्यादी यांना सात लाख रुपयाची फसवणूक झाली होती सदर फसवणुकीच्या अनुषंगाने काशीमिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चार आठ सात ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य तीन चार सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता नमूद तक्रारी बाबत तात्काळ गुन्हा दाखल करून घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता तक्रारदार यांनी रक्कम वेगवेगळ्या बँक खात्यात वळती झाल्याचे दिसून आले त्या अनुषंगाने तक्रारदार यांची रक्कम गोठविण्याबाबत संबंधित बँकेसोबत पत्रव्यवहार करून संशयित खात्यामध्ये रक्कम गोठविण्यात आली त्यानंतर माननीय न्यायालयाकडून तक्रारदार यांची रक्कम परत मिळविण्याकरिता काशीमिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्याने तक्रारदार यांची फसवणूक झालेली रक्कम सात लाख रुपये त्यांच्या खात्यावर परत मिळविण्यात आली आहे अशा प्रकारची फसवणूक टाळण्याकरता घ्यावयाची काळजी टेलिग्राम चॅनेल फेसबुक इंस्टाग्राम अथवा व्हॉट्सअप वर जास्त परतावा देणाऱ्या प्रमोशनल ऍड वर विश्वास ठेवू नका त्याद्वारे आपली आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये टेलिग्राम चॅनेल व्हॉट्सएप ग्रुपवर वर ऍड करून तेथे इतरांना कसा फायदा होत आहे याचे स्क्रीनशॉट मेसेजेस दाखवून पैसे गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले जाते गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी काही लोकांचे बँक स्टेटमेंट मध्ये त्यांना फायदा झालेली रक्कम दाखवून फसवणूक करण्यात येते एकदा गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला की हे लोक गुंतवणूकदारांना जास्त व खात्रीशीर परताव्याची हमी देतात अशा गुंतवणुकीमध्ये आर्थिक फसवणूक होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो वर्क फ्रॉम होम नावाखाली व्हिडिओ लाईक टास्क किंवा रेटिंग गुंतवणूक करणाऱ्या बनावट जाहिरातींना बळी पडू नये कोणतेही अनाधिकृत ऍप्लिकेशन डाउनलोड करू नये अथवा अनोळखी लिंक वर क्लिक करू नये ऑनलाइन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा मीरा भाईंदार वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे असा प्रकार आपल्या सोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षास संपर्क साधावा तसेच www.cybercrime.government.in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाइन वर संपर्क साधून तक्रार द्यावी सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड उप आयुक्त परिमंडळ सहाय्यक पोलीस आयुक्त रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राजेंद्र कांबळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक श्री राहुल सोनावणे पोलीस उपनिरीक्षक निखिल चव्हाण पोलीस हवालदार दिनेश आहेर, यानी पार आहे सायबर फसवणूक हेल्पलाइन क्रमांक एक नऊ तीन शून्य सायबर फसवणूक हेल्पलाइन वेबसाईट डब्ल्यू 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 डॉट सायबर क्राईम डॉट गव्हर्नमेंट डॉट इन